Solapur महानगरपालिका आयुक्त म्हणून येऊन सव्वा दोन वर्ष झाली. मला अजूनही पहिला दिवस आठवतोय ज्या दिवशी मी पदभार घेतला होता आणि शेकडो लोक, म्हणजे एक दोन तीन दिवस मला भेटायला रोज येत होती लोक, अनोळखी लोक, ज्यांचा माझा काही संबंध नाही अशी माझं स्वागत करायला, शुभेच्छा द्यायला येत होती. तिथून या शहरातला जो जिव्हाळा आहे लोकांचा, तर तो मला कळाला. आणि Solapur हे माझं होम डिस्ट्रिक्ट नाही आहे, म्हणजे मी काही इथे परत येणार नाही, माझं होम डिस्ट्रिक्ट नाही आहे. परंतु म्हणजे आपण जर बघितलं तर लोकप्रतिनिधींना एक मतदारसंघाच्या बाउंड्रीज असतात, मग ते लोक नगरसेवक असतील, आमदार असतील, खासदार असतील किंवा काही, पण या बाउंड्रीजमध्ये मग विकास होत जातो. परंतु मला पहिल्या दिवसापासून I am very much convinced की आयुक्तांचं सगळं शहर असतं, त्यामुळे माझा पहिल्या दिवसापासून अजेंडा होता की जे प्रश्न सगळ्या शहराचे आहेत पण तरी पोरके आहेत, त्यांना रेटणारा कोण नाहीये, ते प्रश्न मी मार्गी लावले पाहिजे. आणि मी पहिल्या दिवसापासून तेच केलं. ज्या प्रश्नांना कोणी वाली नाही म्हणूया आपण, पण जे प्रश्न सगळ्या शहरासाठी महत्त्वाचे आहेत तर ते आम्ही मार्गी लावले. सगळ्यात मोठा प्रश्न होता तो म्हणजे समांतर जलवाहिनीचा.